नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
पहिली नटराजची आहे का? हो. बंद आहे.
हा, मग ते नुसतीच होती, जातेवाली होती.
पहिली ती दाखवली नाही का मग कोणाला?
नाही, ते कारण ते जागा जा जास्त जाते ना, म्हणून कमी केलं.
नाही नाही, ही हां, पण चालू नाही का?
ही कटरचीच आहे. ही कटरचीच आहे.
दाखवली नाही का कोणाला?
नाही, दाखवली त्यांना.
हां,
ते म्हटलं मोटरची रिपेअर करावं लागेल.
मोटर घ्यायची काय?
म्हणजे मोटरचं काय ते याच्यात म्हणजे काय ते फिरत नाही आहे ना.
हां,
I think ते बॉल बेरिंग आणि आजूबाजूचं काही गोष्टी ते बोलले रिपेअर करावं लागेल. जरा खर्च जास्त येईल ते म्हटलं, त्यापेक्षा बदलून टाकू.
अरे, इथं कुठे गेली काय माहिती तू?
थोडी पुढे
कुठे?
पिठाचा डब्बा काय रे बाळा? त्याची का मी याच्यामध्ये टाकली काय स्टरलायझरमध्ये, तर पॅन प्यायचंय.
कवर आहे झाकून ठेवायला.
हो, जा ना तिकडून.
ठीक आहे.
ती ती स्टरलायझर आहे तिथे, त्याच्यातून काढ ना ती बॉटल.
जाऊ टायमाला पाजायचं का धरून गेला गुचकी लागेल धर.
सोड.
हो, डबा बसवताना असा बसवायचा, जाळीवाली बाजू पुढं आली पाहिजे
हां,
हम्म.
कोणती?
आतमध्ये जाळीवाली, विदाऊट जाळीची कडीच्या बाजूला घ्यायची.
हां,
बरं,
कडेची बाजू घ्यायची. बरं.
सरळ ठेवायचं, लॉक करायचं, लॉक आहे दोनच लॉक.
दोनच आहेत का त्याला? बरं.
डबा सरळ ठेवायचा, ते मॅच करायचं फक्त आणि आतमध्ये प्रेस करायचं, हे लॉक करायचं.
हो, बरं. अजून एक लाईट लाव रे इथला.
आऊ थांब तिकडेच, अजिबात हलू नको अव्यांश.
मी बसते असं खाली, आपण खाली बसतो आता.
याच्यावर नंबर आहेत, एक नंबर, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात.
हां हां हां,
सात म्हणजे बी वनची आहे.
एक नंबरमध्ये एकदम बारीक पीठ येतं. बारीक म्हणजे काय तर मैदा आपला.
बरं. हां.
अच्छा.
एक नंबर आणि बी वन म्हणजे दीड नंबर पकडायची.
बर, तर
बी वन आणि ए टू ही रेग्युलर दळणासाठी आपल्याला गहू, ज्वारी,
हां.
बी वन आणि
बाजरी. बी वन रेग्युलरच वापरायची.
बरं.
बी वनपेक्षा थोडंसं मोठं पाहिजे तुम्हाला तर दोन नंबर वापरायचे
ए टू वापरायचा.
बरं.
आणि एकदमच बारीक पाहिजे तर एक नंबर वापरायचे.
तो मैदा म्हणजे.
हां, हे तीन जाळ्या झाल्या पिठाच्या.
हं.
बी वन वापरायची रेग्युलरसाठी.
तीन चार नंबरमध्ये तुम्ही चकलीचं पीठ, भाजणीचं पीठ, जे उपवासाचं काय म्हणजे पिठापेक्षा थोडंसं मोठं
बरं.
बरं.
तीन किंवा चारमध्ये करायचं.
हं.
पाच आणि सहामध्ये इडली रवा, लापसी, भगर, भरडा.
बरं.
ह्या जाळ्या तर काय आपण वापरत नाही एवढ्या. फक्त आपल्याला मेन किती एक, दीड आणि दोन अशा तीन जाळ्या लागतात.
हो.
बी वन लावून दाखवतो इथं लावायची.
हो ना.
मग रोज रोजच्या याला आपण ए टूच वापरायची का?
बी वन वापरा.
बी वन वापरायची.
आता वापरलं तुमच्या लक्षात येईल.
आपण थोडं दळून बघू ना आधी बी वन वापरून.
हॅलो, हो भाई, लॉक जाळी लावली की लॉक कर. हां, आता किती वाजले? चार, सहा वाजेपर्यंत येईल, सहा साडेसहा. हो हो, हे लावलं की लॉक करायचं, दरवाजा बंद करायचा.
हं. ते लॉक ते सरळ ठेवायचं की ते थोडंसं तिरकं आहे त्याचा स्विच?
कोणतं? हो, हे टाईट झालं की सोडून द्यायचं ते.
हां ते. बरं.
दरवाजा लावायचा, दरवाजा नाही लावला तर चालू होत नाही. आता तुम्ही ती वापरली सेम तसंच आहे, बाकी
हं.
हो हो.
याच्यात वेगळं काय नाही. फक्त याला व्हॅक्यूम तुम्हाला अटॅच आहे,
नाही, त्यालाही आहे.
ते व्हॅक्यूम
त्याला पण आहे ना पाईप मेन इथं लावायचा मोठा व्हाईट, आणि पिशवीची बाजू मागं लावायची
लाव बरं.
ही.
ही मागे जाईल खाली.
हां, हो, हे खोलायचं फक्त असं
स
असं उघडायचं.
व्हॅक्यूमसाठी.
हं. तिथे पिशवी जाईल ना?
हे काय, हां, पिशवी मागं जाईल आणि पाईप इथं जाईल.
अच्छा अच्छा अच्छा. ओके.
पाईप इथून पुढं फक्त फिरवायचं. हे काय जास्त यूज होतच नाही. शेवटी तुम्हाला ब्रशने साफ करायला लागतं, कारण जाळीचे कोपरे जे असतात मागचे तिथं पीठ अडकून बसतं, ते ब्रशनेच काढायला लागतं तुम्हाला.
हं. हं.
त्यासाठी ब्रश दिलेला आहे, स्क्रूड्रायव्हर दिलेला आहे. स्क्रूड्रायव्हरने पीठ चिटकलेलं काढायचं, येल आकाराचं आहे.
हं.
काय दळायचं
अं, गहू लावून बघ ना थोडीशी.
ज्वारी आहे ना आपल्याला.
हां, ज्वारी लावून बघ.
घ्या, वेस्ट आहे, पहिलं वापरायचं नाही,
काय?
पहिलं वापरायचं नाही पीठ.
हां, मग अं, एक दोन वाटी चालेल.
हां घ्या,
हां, घे एक दोन वाटी घे. काय ते दोन तीन मुठ्ठा ट्रायल म्हणून.
बटन चालू कर ना बाळा. थांबा थांबा. आता हे चालू केलं आपण. ज्यावेळेस तुम्हाला व्हॅक्यूम चालू करायचं फक्त मेन स्विच चालू करायचा, हे बटन चालू करायचं नाही.
बरं.
फक्त व्ही सी दाबलं की व्हॅक्यूम चालू होतं.
बरं.
आणि मशीन चालू करताना हे बटन चालू करायचं आणि दळण टाकायचं. टाका थोडं.
म्हणजे हे टाकलं की डायरेक्ट होतं का?
हां
म्हणजे मला काय कळलं नाही, काय म्हणलं?
फ्रेशनेस अँड सिटी.
व्हॅक्यूमसाठी हे बटन.
हां, मशीन चालू असताना नाही लावायचं ते, मशीनचं रेड बटन बंद करूनच लावायचं.
अच्छा. बरोबर आहे. फक्त लावायचं व्हॅक्यूम म्हणजे क्लीन करायचं.
हां,
थोडी ज्वारी लावून बघतोय.
त्याला पण बघू दे ना, बिचारा एकटाच मागे बसला खाली. मग त्याला वर दरवाजा असा अर्धवट का लागला?
नाही नाही, बाहेर नाही.
हा, किती मिल्क सेंटची आपण
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर टाका,
बाजूला.
पत्ता पण टाका.
तुझ्या नावाने घेतली ना?
हो, सहा पातेची ना आपली.
नंबर सांगा तुझा. हो, आला मी एवढाच येणार का याचा?
एवढंच. बंद होणार ऑटोमॅटिक ते,
अरे देवा,
होणार का?
बंद होणार ऑटोमॅटिक.
मग तो आम्हाला एकदा सेल्समॅन म्हटलं बंद नाही होत.
नाही नाही, बंद होईल.
आवाज तर ते तिकडं असेल तर रूम मध्ये येणार पण नाही आवाज, एवढा छोटा त्याचा सिग्नल आहे. पण ठीक आहे, काय नॉर्मली बंद झालं बंद.
नाही नाही, आवाज नाही आला तरी मशीन ऑटोमॅटिक बंद होणार आहे तुमची.
हा, मग चांगलं आहे की मग मशीन जर ऑटोमॅटिक बंद होत असेल तर काय प्रॉब्लेम. बंद होती तर पीठ बघायचं.
आता तुम्ही मला ते हे म्हटले स्क्रू ड्रायव्हरने साफ करायचं, तर कुठलं पीठ?
दाखव का?
ते चालेल.
स्क्रू ड्रायव्हर नाही. हम्म. जास्त बगर बगर नाही वाटत आहे ना?
नाही नाही, ते स्टार्टिंगचं आहे ना पहिलं.
ओ सॉरी, हलका डबा चांगला लागला.
एक एक दोन किलो झालं की मग ते रुटीनमध्ये येतं अजून.
हम्म, ठीक आहे,
बी वनची लावली आहे,
हम्म.
बरं.
ए वनला अजून बारीक आणि ए टूला याच्यापेक्षा मोठं.
अच्छा. हम्म.
हो का, हे दरवाजा उघडला, गरम असताना साफ करायचं नाही मशीन.
बरं,
हे काढून जाळीच्या, हे जाळी बाहेर निघाली की मागचे कोपरे ते स्क्रूड्रायव्हरने साफ करायचे असतात. सारखे नाही, पंधरा दिवसातून एकदा तुम्हाला वाटलं पीठ चिटकून बसले तरच.
कधीतरीच. हां, आणि व्हॅक्यूम कसं होतं
व्हॅक्यूमचा पाईप लावून फिरवायचं फक्त.
दाखवा ना.
पाईप लावून दाखवू का?
हो मग, म्हणजे पण बाहेर नाही उडणार ना?
बाहेर नाही उडणार
हां, तेच.
ते, धुवायला लागेल परत तुम्हाला मग पिशवी ही ह्याच्यात जमा होणार सगळं.
काय कोणती?
ते काही नॉर्मलच आहे.
पण पीठ जमा झाला तसं असं झटकू शकतो ना, धुवायची काय गरज आहे प्रत्येक वेळेस?
हां, झटकून धुवा किंवा झटकून ठेवा काय नाही.
हां, ते पण एकदा सगळं बघून घेतलं की मग टेन्शन नाही ना.
नाही, एकदा करून हा काय झालं, ह्याचं जे दाखवलं होतं ना त्याने दाखवलं नाही व्हॅक्यूम, नंतर आम्ही वापरायला गेलो तर चालत नव्हतं, मग त्यामुळे
हां हां हां,
हा का? नाही नाही, चालू आहे ना आपलं, चालू केलं की आपण.
प्रॉब्लेम झाला.
नाही मग तेच ना.
चालू होऊन जातो.
पाणी दे, पाणी पाणी.
थांब रे बाळा.
पिशवी कुठे लावतात ते?
मागे.
अच्छा हां, तिथे मागे पिशवी.
अजून
तरी ना जरा घेते जे जे तसं तसंच करत तसं तसं.
दाखवा. हे बघ.
हे तर लगेच लावून आता पॅक करून ठेवू सध्या. आता आता कसं आपलं रेडीमिक्स पहिले संपवावं लागेल. ओव्हर रेडीमिक्स झालं म्हणजे तुझं टेन्शन नाही. पप्पा कुठे गेले?
ऑफिसमध्ये तुमची मीटिंग आहे.
बटन चालू करा.
चक करत आहे का?
रस्ता फिरवायचं, गरम मध्ये नाही फिरवायचं, वितळतो.
चक करत आहे का?
हा,
खालचं करा ना हे.
आणि तसं एवढं नाही करत परफेक्ट.
खालचं खालचं.
जे आपल्या घरातलं व्हॅक्युम असतात त्याच्या एवढं नाही पॉवरफुल आहे.
हा
करा मग.
बरं, आणि हे किती वेळ चालू राहू शकतं व्हॅक्यूम?
गरम झालं की ऑटोमॅटिक बंद होणार ते.
ऑटोमॅटिक बंद होणार. बरं.
जास्त वेळ नाही चालत ते. पाईप काढून ठेवू का?
हां, काढून घ्या, सगळं काढून टाका.
दाखव.
आणि मग आता हे तुम्ही म्हटलं की पहिलं थोडंसं सेटल व्हायला पाहिजे. आता काय याला वेस्ट म्हणजे वापरता येईल ना?
नाही नाही, एवढंच वेस्ट आहे, पुढचं वापरा.
थोडं वापरता येईल ना? बरं. आणि ह्याच्यामध्ये बघा बाकीचं कसं इकडे देऊन टाका ते.
ठेवू इथं.
हे खास करून चणा डाळ करताना काय हे करायचं
दोन नंबरचे वापरायचे.
आणि बाकीचं काय हे म्हणजे
दोन नंबर म्हणजे बी बी टू का?
B A two
A To, अच्छा
A to.
बी वनची एकच जाळी आहे फक्त.
बरं. बी टूची चना डाळसाठी ना?
बाकी सगळ्या ए वन ते सिक्स पर्यंत आहेत.
आणि हे काय म्हणतो ते चिटकत नाही ना, म्हणजे ते काय लगेच कसं त्याला काय प्रिकॉशन्स म्हणजे लगेच साफ काहीच नाही.
नाही नाही नाही, ए काहीच नाही, काहीच नाही.
नॉर्मल जसं आपण दळतो तसंच.
जसं आपण गहू दळतो तसं दळायचं, फक्त ए टूची जाळी लावायची.
आणि हे बाकीचं सोया बिया होईल का, दळेल का ह्याच्यामध्ये?
सगळं सगळं सोया म्हणजे
काय सोयाबीन बियाणं येतं ना ते डाळी,
सोयाचे चंक, सोयाबीनचे छोटे बिया राहतात ते.
पण त्याला पाणी सुटतं ना,
नाही, ड्राय असतं ना सोयाबीन.
गरम झाल्यावर पाणी येतं ना सोयाबीन ना, त्याला पाणी सुटतं की.
हो हां
पाणी सुटतं का?
म्हणजे ज्यावेळेस सुरुवातीला तुम्ही मशीन चालू करता त्यावेळेस काढून घ्यायचं.
हां.
म्हणजे फक्त सोयाबीन का ह्याच्यात टाकून, गव्हात टाकून,
नाही, गव्हात टाकून.
ओके.
हा तसं चालतंय की त्याला नाही.
फक्त सोयाबीन नाही चालत?
फक्त सोयाबीन गरम झालं की मग पाणी सोडतो त्याला.
बरं, कुठल्या मग धान्य नाही करायचे असे म्हणजे सोयाबीन?
सगळे करू शकता धान्य. सोयाबीन फक्त सोयाबीन नाही दळू शकत तुम्ही.
सेपरेट नाही दळायची, गव्हामध्ये वगैरे दळायची.
गव्हामध्ये मिक्स चालते.
आणि मग अजून ह्याच्यात व्यतिरिक्त कुठले धान्य एकदम कुठले असे एकटे?
बाकी सगळे घालतात, काय नाही. फक्त तेलकट आणि ओलं काय टाकायचं नाही.
बरं, म्हणजे मसाले वगैरे काय टाकायचे नाही.
मिरच्या ते नाही खात.
काढू की
हां, काढून
काय मग गिरणी.
ह्या इथे लावून दे साईड. ते कवर पण लावायचं.
आपल्या थांब करायचं आहे अजून.
काय
राहू दे इथेच.
तू करणार आहे, आवरणार आहे ना?
हे कोण टाकणार आहे?
कुठं ठेवू?
राहू दे.
राहू दे.
हो.
ब्लॉग बघितला तर एका ताईची मला कमेंट आली होती गिरणीच्या ब्लॉगवरती की कुठली गिरणी घेतली नक्की त्याच्यावरती व्हिडिओ बनवा, आणि कारण आम्हाला पण घ्यायची आहे. तर म्हटलं चला, तर गिरणीचा व्हिडिओ जो आहे तर सर्व्हिस इंजिनियर जो आहे त्याचा मा त्याच्यासाठी तर माझा अगदी बॅड रिव्ह्यू आहे. कारण त्याला जेव्हा मी गिरणी बाय केली तर सर्व्हिस इंजिनियर जे आहे ते घरी येऊन तुम्हाला सगळं एक्स सांगतात वगैरे आणि मग ते तुम्हाला ट्रायल वगैरे देतात तसं आहे. तर दोन दिवसांनी येणार होता, तर तो त्यांचा मला नंबर आणि आपल्याला मेसेज येतो रजिस्टर नंबरवरती की सो अँड सो माणूस येणार आहे, त्याचा so and so contact number वगैरे आहे असं. तर मी त्याला लगेच फोन केलेला की म्हटलं काका असं असं आहे, तर तुम्ही हे ट्रायल वगैरे द्यायला आणि फिटिंग स काय असेल ते का हे करायला कधी येणार आहे? तर म्हणे मॅडम मी आज नाही येणार, मी आज थोडं पावसाचा आहे, तर मी सो अँड सो प्लेसमध्ये आहे, तर मी उद्या साडे अकरा वाजता येईल. आता एवढं झाल्यानंतर ठीक आहे म्हटलं, काही हरकत नाही. तर मी ते जाऊ दिलं आणि दुसऱ्या दिवशी मग परत फोन केला साडे अकराला आधी, साडे अकराच्या आधीच, की म्हटलं काका तुम्ही साडे अकरा वाजता येणार होते, आता बारा सव्वा बारा झाले, तर तुम्ही किती वेळात येणार? तर I understand ट्रॅफिकमुळे वगैरे, त्याच्यामुळेच मी मुद्दामून थोडा लेट कॉल केला. तर मला म्हणे मॅडम मी थोडंसं इकडे इकडे आहे, तर मी एक स सव दीड दीड पावणे दोनपर्यंत येतो. ओके. आता तिसरी वेळ, त्याच्यानंतर मी दोन वाजता फोन केलेला, म्हटलं काका पावणे दोन दोन अडीच दीड वाजता येणार होते तुम्ही, तर काय झालं? म्हणे मॅडम मी ॲक्च्युली ह्या ह्या ठिकाणी ते काम करायला आलं आहे दुसरं, तर थोडा वेळ लागेल, तर मी संध्याकाळपर्यंत येतो. आता विचार करा, जो माणूस तुम्हाला असे टाईम वगैरे देत जाईल त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलणार? म्हणजे जर तुमचं तुम्हाला सो अँड सो नंबर आलेला आहे, हे आलेला आहे, त्या दिवशीची डेट तुम्हाला अलोकेट केलेली की तुम्हाला ह्या ह्या ठिकाणी जाऊन जे आहे मोड डेमो वगैरे द्यायचा आहे, आणि तुम्ही जर असं डिले करताय कस्टमरला, तर कोणालाही थोडंसं राग येण्यासारखीच गंमत झाली. म्हणून म्हटलं काय करावं, तर ही सॅटर्डेची गोष्ट आहे.
तर मग मी सॅटर्डेला मग सकाळी फोन केलेला, म्हटलं तर कस्टमर ज्या माझ्या एक तर नंबर नाही होता जिथून मी बाय केलं रिलायन्सच्या इथं ज्या ठिकाणी आहे तिथे. तर मग मी त्या गिरणीच्या खोक्यावरती नंबर होता ते कस्टमर केअर तिथं फोन केलेला. तो फोन लागला फॅक्टरीच्या तिथे त्या ते तिथल्या कस्टमर केअरला आणि ते बोलले की तुम्ही जर ह्या ह्या पुण्यामधून बोलत असाल तर मी तुम्हाला पुण्याचे जे मॅनेजर आहे त्यांच्याशी तुमचा कॉन्टॅक्ट करून. म्हटलं नाही, मला मॅनेजरचा कनेक्ट नका करू, मला डायरेक्ट त्यांचा नंबर दे, मला स्वतः त्यांच्याशी बोलायचं आहे. तर मी असं केलं आणि मॅनेजरचा नंबर घेतला आणि डायरेक्ट त्याला कॉल केलेला. म्हटलं तुमचा सो अँड सो पर्सन आहे, तर त्याने मला काल पण डिले केलं, आजही मला टाईम टाईम देत देत आता संध्याकाळ होत आली आहे म्हटलं, आणि तरीही त्याचा पत्ता आता नाही आणि आता तर माझा फोनही उचलत नाही आहे. आम्ही आमचे ऑफिस सोडून बाकीच्या गोष्टी सोडून तुमची वाट बघत बसायची का की तुमचा माणूस कधी येईल काय येईल. तर मग म्हणे मॅडम ठीक आहे, आज तू सं आज दिवसभरामध्ये कुठल्याही टायमिंगला. म्हटलं असं असं कसं कुठल्याही टायमिंगला होईल, तुम तुम्ही जर टायमिंग दिला तर त्या टायमिंगला आम्ही अवेलेबल राहू ना, आमची पण कामं असतात, आम्ही पण सुट्टी घेतो, आम्ही पण जॉब करतो, आमचे पण काही घरामध्ये काही गोष्टी असू शकतात ना, तुम्ही असं कधीही कसं याल ना, एक टाईम दिला तर त्या हिशोबाने येऊ शकतो असं. तर त्याचा मी मॅनेजरला तो म्हण ठीक येऊन जाईल. मॅनेजरचा फोन झाल्यानंतर मला लगेच त्या माणसाचा फोन आला, मे बी मॅनेजर त्या माणसाशी बोलला असेल सर्व्हिस इंजिनियरशी, आणि मग त्याचा मला फोन आला की मॅडम लाईव्ह लोकेशन पाठवा, मी लगेच येतो. म्हणजे बघा हे सगळे ना कारणं असतात आणि डिले करायचं. म्हणजे मी जेवण झालं की लगेच मला लाईव्ह लोकेशन पाठवा. मग त्याच्यानंतर तो एक दीड तासाने आला. त्याची पुढची स्टोरी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितली आहे. तर एवढंच आहे, हे जे सर्व्हिस इंजिनियर जो मला आला होता तो एकदम बकवास होता, म्हणजे टायमिंगच्या बाबतीत. घरी आल्यानंतर मग त्याने व्यवस्थित एक्सप्लेन केलं. मी असं नाही की सगळंच निगेटिव्ह बोलते आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे की प्लीज वेळा पाळा, बाकीच्यांनाही कामं असतात. तर राहिला प्रश्न गिरणीचा, तर मी जी गिरणी आहे ना ती मिलसेंटची गिरणी घेतलेली आहे, fully automatic आहे. आणि जेव्हा आपण त्याच्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी सगळं दळतो, फक्त सोयाबीन जी आहे ती दळली जाणार नाही, म्हणजे सेपरेट नाही दळली जाणार. जर तुम्ही गव्हामध्ये वगैरे दळत असाल तर ती दळ, कारण सेपरेट जर दळायला गेले तर त्या सर्व्हिस इंजिनियरचं म्हणणं होतं की ते पाणी वगैरे सुटतं आणि पाणी वगैरे सुटलं तर गिरणी खराब होऊ शकते. म्हणजे थोडक्यात ऑब्व्हियसली पीठ वगैरे खाली जाणार नाही. आणि जी पाते जी आहे, माझी जी पहिली गिरणी होती ती चार पात्याची होती, आत्ताची जी मी गिरणी घेतली ती सहा पात्याची घेतलेली आहे, त्याच्यामुळे लवकर दळलं जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कॉस्ट वगैरे जर आहे तर त्याची तेवीस नऊशे नव्याण्णव अशी कॉस्ट होती, म्हणजे जवळजवळ चोवीस हजार. बट आम्ही त्या रिलायन्समध्ये ऑलरेडी याच्या आधी पण काही शॉपिंग केलेली त्या शॉपमध्ये, तर मला वन फिफ्टी रुपीज ऑफ मिळाला. प्लस ऑब्व्हियसली मार्केटिंग सेल्समधले एक्सपर्ट लोकं जेव्हा असतात तेव्हा मी त्याला कन्व्हिन्स वगैरे करून ती ट्वेंटीपर्यंत आणली राऊंड फिगर. आणि त्यांच्याकडनं समहाव सिस्टीममध्ये मला अजून ऑफर मिळाली, तर आम्हाला काहीतरी ती नियर अबाउट ट्वेंटीपर्यंत पोहोचली आहे, नाईन्टीन एकोणावीस वगैरे असे हजार पोहोचली, एकोणावीस वीसपर्यंत अशी पोहोचली आहे. बट हां, वर्षी जे चार पाच हजार आहे ते कमी झाले. दुसरी गोष्ट, तुम्ही जर त्या ज्या ठिकाणी तुम्ही जाणार असाल तिथं रजिस्टर मोबाईल नंबर असेल ज्याच्यावरनं तुम्ही you know bill बनवतात किंवा काय बनवतात, तर नेहमी चेक करायचं अशा शॉपमध्ये काय पॉईंट्स असतात. तर जसं आपण शॉपिंगमध्ये जाऊन पॉईंट्स असतात तर मग ते सो अँड सो अमाऊंट जशी डिडक्ट होते तसंच अशा भांड्यांमध्ये वगैरे पण असतं, म्हणजे अशा इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये ते नेहमी चेक करा. म्हणजे कसं तुम्हाला ते दोनशे तीनशे रुपये होईना पण फुकटचे कशाला त्यांना द्यायचे, तर ते कमी होतं ते तर चांगलीच गोष्ट आहे ना. तर असं तर ते मी एक यूज केलेलं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सगळी पीठं म्हणजे उडीद डाळ तांदूळ वगैरे सगळं सगळं दळलं जाईल. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या चाळण्या आहेत, त्या चाळण्याच्या हिशोबाने तुम्हाला त्याच्या सगळी इन्फॉर्मेशन दिली आहे. म्हणजे जर तुम्ही झाकण ओपन केलं गिरणीचं तर वरती सा सगळी इन्फॉर्मेशन दिली आहे. तर नॉर्मली जे आपण दळण दळतो, जे आपण चपाती वगैरे भाकरी खातो ज्वारीची बाजरीची बी वनची वगैरे चाळणी लावायची, बाकीच्यांना तुम्ही त्या हिशोबाने अकॉर्डिंगली लावू शकता. असं फक्त कुठल्याही प्रकारचा मसाला ओलं काही दळायचं नाही असं त्यांनी क्लिअर कट सांगितलेलं आहे. fully automatic आहे. व्हॅक्यूम पण तुमच्यासमोर त्यांनी माझ्यासमोर मी त्यांना यूज करायला लागलं, त्याने पण छान पीठ सक केलं जातं. प्लस अजून काय हां आतमधून लाईट वगैरे पण आहे, म्हणजे रात्रीचं वगैरे दळण करायचं असेल तर, पण शक्यतो आपण कुठं रात रात्री वगैरे लावणार, दिवसात सगळं काय दळण बिळण असं ते असतं. तर असं आहे, छान आहे, ऑटोमॅटिक आहे फुल्ली. फक्त स्विच ऑन करायचं आणि जे तिथं दोन बटन दिले आहे त्याच्यामध्ये ऑप्शन होते आम्हाला तिथे एका बटनाचे वगैरे. एक होतं याचं म्हणजे जेव्हा आपण मेन स्विच ऑन करतो तेव्हा इकडचं स्विच ऑन करून मग गिरणी चालू होते असं असं आहे माझ्या गिरणीमध्ये. आणि म्हणजे कसं सेफ्टीच्या हिशोबाने आहे, डायरेक्ट बटन केलं तर ऑन नको व्हायला, कारण बऱ्याच वेळेस आपलं पीठ डब्बा व्यवस्थित लॉक झाले की नाही, झाकण व्यवस्थित लागलं की नाही, सगळं बघायचं असतं. त्याच्यामुळं मग मी ते बटनाचं प्रेफर केलं. आणि दुसरं जे छोटं बटन आहे माझ्या इकडून त्याने म्हणजे जर व्हॅक्यूमचं आहे ते, म्हणजे जेव्हा व्हॅक्यूम करायचं आहे तेव्हाच ते ऑन करून व्हॅक्यूम करायचं असं. तर जेव्हा दळणी गिरणी गिरणी जर गरम असेल तर लगेच व्हॅक्यूम करायचं नाही, कारण व्हॅक्यूमचं पुढचं जे आहे ते you know थोडंसं खराब होऊ शकतं, थोडं थंड झाल्यानंतर व्हॅक्यूम करायचं असं आहे. पण गिरणी छान आहे. आता मागची जी गिरणी आहे आम्हाला वीस बावीस वर्ष गेली होती, ती होती नटराजची. आता ही जी गिरणी आहे बघू कधी किती दिवस जाते. सो असं सगळी गिर गिरणीची इन्फॉर्मेशन झाली आहे. तर गिरणी छान आहे. आता पीठ पण दळून ट्रायल घेतलेली आहे, तर पहिलं पीठ फेकून द्यायचं एक दोन वेळेस हवं तर, आणि मग छान आपलं जे रेग्युलर पीठ आहे ते आपण यूज करू शकतो. सो चलो हा ब्लॉग मी इथे सेंड करते. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. बस बरं खोक्यात
काय आलं बघ. आव्यांश काय आव्यांश काहीच होणार नाही.
नको हो बाई. हम्म तो लहान आहे, तुझा वजन होते, तो केवढा तो केवढा,
चला आव्यांश, आपण दोघं जाऊ घर घर खेळायला.
नको तिचा वास वगैरे असेल सगळा.
काय जवळ कंपनीचा बाहेर घेतो आहे.
जा आऊ जा, जातो का?
जा चल चल चल.
नको रे, त्याला कळलं ना ते जायचं नाही, तो खूप शहाणा.
आव्यांश चल, मी जाऊन आलो लगेच येईल.
जा बरं तू जाऊन ये.
हवा चल इकडे.
जा बाळा, जाऊ, जा जा जा.
हवा.
आला बघ, तू बघितलं तेव्हा आला तो.
चल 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 चल.
जा.
चला चला, बुम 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 बुम.
केवढं मोठं कोक आहे, दोघंही बसले. बघू. अरे चिंग्या.